गेल्या काही दिवसांपासून धुळे शहराचे माजी आमदार अनिल गोटे व आमदार फारूक शाह यांच्यात शाब्दिक युद्ध पेटले आहे. अनिल गोटेंनी आमदार शहा यांच्यावर दोनशे कोटींची जमीन हडपल्याचा आरोप केला होता. त्यावर आमदार शहा यांनी पलटवार केला आहे. अनिल गोटे हे देशद्रोही अब्दुल करीम तेलगीचे मानसपुत्र आहेत. त्यांनी देशाशी गद्दारी करून हजारो कोटींचा अपहार केला आहे. या प्रकरणी आपण ईडीकडे दाद मागणार असल्याचे आज आमदार फारूक शाह यांनी सांगितले आहे. यावर आता माजी आमदार अनिल गोटे यांनी देखील पलटवार केला आहे. त्यांनी बोलताना सांगितले की आमदार फारूक शाह यांचे ज्ञान किती आहे हे मला माहीत नाही. त्यांनी माझ्या मागे ईडी लावावी, सीबीआय चौकशी करावी, त्यांनी कुठेही जावे, मला फरक पडत नाही. या सगळ्या चौकशा माझ्या झाल्या आहेत, अशी प्रतिक्रिया माजी आमदार अनिल गोटे यांनी यावेळी दिली आहे.
असं ईडीमध्ये तक्रार करायची असेल इंग्लिश करावं लागतं. हां, आता यांचं इंग्रजीत ज्ञान किती मला माहीत नाही काय, पण त्यांनी ईडीकडे जावं, सी बी आयकडे जावं, कुठे जावं काय, ह्या सगळ्या चौकशा होऊन गेलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये काही सापडलेलं नाही, शस्त्र सापडलेलं नाही. काय शोधावं, विचारून घ्यावं सगळं काय, ठीक आहे.
जास्त आवडेल.
नाही, मला तर काय आता तर मला माझा कोणी प्रतिस्पर्धी मला असं वाटत नाही. आता हे बघा, आपण हे जे अनेक लोक पहिले म हे त्यां त्यांना म्हणजे माझ्या विरुद्ध काय बोलायचा त्या ते त्यांचा त्यांना कळत नाही आहे. आणि आता हा जे अनिल गोटे आहे, हा माझ्यावर जे आरोप करतोय, मी त्याला सांगतो की बाबा तुझ्या पोटात आत नाही, तुझ्या तोंडात दात नाही आणि कशाला तू माझ्या नादी लागतो रे बाबा. आणि तो अनिल गोटे जो आहे हा अब्दुल करीम तेलगीचा मानसपुत्र आहे. त्यांनी देशाची गद्दारी करून आणि हजारो कोटी रुपयाचा अपहार केलेला आहे आणि त्याविरुद्ध आता मी ईडीकडून दाद मागणार आहे.
धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.